टीकांचा विचार करून जर मी निर्णय द्यायला लागलो तर मी कदाचित माझ्या कार्याशी अन्याय करीत असेन. पक्षांतर्गत मतभेद आणि पक्षविरोधी कारवाई ह्याच्यातला फरक ओळखून दिलेला आहे.
राष्ट्रवादीबद्दल तुम्ही मोठा निर्णय दिलेला आहे. दोन्ही गटाचे आमदार हे पात्रच आहे असा तुम्ही मोठा निर्णय दिला आहे. काय सांगाल, कोणत्या म्हणजे काय काय अ, गोष्टी आणि दोन्ही एक अ, बोललं जात होतं की शरद पवार गट कुठेतरी अपात्र होईल म्हणून.
नाही, हे बघा, हा जो निर्णय दिला गेला आहे तो सुस्पष्ट निर्णय आहे. हा निर्णय कायद्याला ज्या तरतुदी आहेत त्या सगळ्या तरतुदींच्या आधारावरती आणि सु सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निकालात जे डायरेक्टिव्ज दिले आहेत त्याच्या आधारावरती दिलेला निर्णय आहे. हा टेनेबल आणि लीगली सस्टेनेबल निर्णय दिला गेला आहे.
सर, तुम्ही तुमचा निर्णय देताना असं म्हणालात की अ, प- पक्षाविरोधी म्हणजे पक्षांतर्गत ज्या काही नाराजी आहेत त्या टेन शेड्यूलनुसार त्यांच्यावरती कोणतीही कारवाई होत नाही. टेन शेड्यूलचा गैरवापर करून तुम्ही आमदारांना अपात्र करण्याची तुम्ही अ, त्यांना नोटीस किंवा हे देऊ शकत नाही. तर अ, आमदार हे इतर पक्षासोबत जाऊन जर शपथविधी घेत असेल तर टेन शेड्यूलचा
मला वाटतं हा निर्णय या दृष्टीने लँडमार्क ठरेल की आपण ह्याच्यात पक्षांतर्गत मतभेद आणि पक्षविरोधी कारवाई ह्याच्यातला फरक ओळखून दिलेला आहे आणि प्रत्येक दर्शवलेला विरोध अथवा मतभेद हा डिफेक्शन होऊ शकत नाही या संदर्भातला निर्णय आपण दिलेला आहे, जे संविधानाच्या आधारावरती आणि संविधानात प्रिस्क्राईब केलेल्या प्रिन्सिपल्सच्या आधाराला अधिक बळकट करतं.
कसं या निर्णयानंतर पुन्हा एकदा तुमच्यावरती टीका व्हायला सुरुवात झालेली आहे. अर्थातच जेव्हा तुम्ही शिवसेनेसंदर्भात निर्णय दिला होता तेव्हा सुद्धा तुमच्यावरती टीका होत होती की हे निर्णय अपेक्षितच आहे.
टी टीकांचा विचार करून जर मी निर्णय द्यायला लागलो तर मी कदाचित माझ्या कार्याशी अन्याय करीत असेन आणि त्यामुळे टीका टिप्पणींवरती मी विचार करत नाही. अशा या टीका केवळ आपण जो निर्णय दिला आहे किंवा द्यायचा प्रयत्न करत आहोत त्यावरती प्रभाव टाकण्यासाठी केल्या जातात असं माझं मत आहे.
अ, नक्की सर, धन्यवाद.
आहे विचारलं तर काय सांगाल?
मला वाटतं पर पहिला निर्णय हा टू वन बीच्या अंतर्गत दिला गेला होता, हा टू वन एच्या अंतर्गत दिलेला निर्णय आहे आणि या निर्णयात आपण हे दाखवून दिलेलं आहे की मतभेद असला प्रश्न पक्षामध्ये तर त्याचं डिफेक्शन म्हणून आपल्याला क्वालिफाय करता येणार नाही. मतभेद आणि पक्षविरोधी कारवाई यात फरक आहे.